सल्या पुरी न डोलं येतो याच्या पुरा माझ्या कारण पाय टेकू नको आई काय जेव्हा नवीन कपडे घालून जाता हो तेव्हा दुकानदार भाजीपाला माग देतो ना तेव्हा जुने कपडे घालून जाता हो तेव्हा भाजीपाला स्वस्त देतो साला काय जमेल मला समजतच नाही जा आता जा पुकारजी मला काम करून दे जा काय आला मला काय आला काय आला सिल्वर प्ले बटन आला पंच्याण्णव चालतात आता तुझं जात्रे काय नाव तर नाव सेंटर काय महाराष्ट्रात नाव गाव या आई पुढच्या जन्मी पण मी तुझ्याच पुढे जाल तर मी लगेच करणार नाही मदर्स डे अरे माझ्या लेका थँक यू बोल तुला काय गिफ्ट आणू काय पण आण तरी काय आणू सांग अरे तुला आवडेल ते आण आहे चालेल मग तुझ्या सुनाला सोबत आणता भला जा भाजी पीठ पण घेऊन युट्यूब वर साडे तीन लाख आहे इंस्टाग्राम वर एक लाख सत्तर हजार फेसबुक वर एक लाख फॉलो असलेला असा वाटत मी यो थैला घेऊन बाजारात जाईन भाजीपाला आणायला लागताय लोक काय का विचार करतील हा ठीक आहे जा यातले वीस रुपये तुला घे ठीक आहे चालल मग आई आपण एक कुत्रा बालाचा काय रे बाला तू घर सोडून चाललाय म्हणजे